नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण झणझणीत अशी भेळ बनवूया. तर चला पाहूया भेळ कशी बनवायची. भेळीसाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूया. आधी कोथिंबीर घेतली आहे, एक टोमॅटो, थोडी हिरवी मिरची आणि लिंबू, आणि हा पहा आपण एक ओला कांदा घेतला आहे, त्याच्यामुळे भेळ छान अशी बनती. आता आपण हे सर्व साहित्य बारीक कापून घेऊया. कोथिंबीर अशी बारीक कट करून घेऊ. सर्व साहित्य आपण एकदम बारीक कट करून घेतले आहे. तर चला पाहूया आपण भेळ कशी बनवायची. असं सर्व साहित्य आपण घेतलेल्या भेळीमध्ये आपण टाकून घेऊया. आता हे सर्व साहित्य आपण असे छान प्रकारे मिक्स करून घेऊ. आपण भेळीत हिरवी मिरची कट करून घातल्यामुळे थोडेसे मीठ घालून घेऊया. भेळीमध्ये सर्व साहित्य मिक्स करून झाले आहे. आता शेवटी आपण लिंबू पिळूया. आता परत चांगल्या प्रकारे भेळ मिक्स करून घेऊ. हे पहा, तर अशा प्रकारे आपली भेळ तयार झाली आहे. अशा प्रकारे आपली भेळ तयार झाली आहे. तुम्हाला भेळ आवडल्यास तुम्ही Like and share करा. जय शंकर.